KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठी वर्त स्पॉट पंचनामामध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा तालुक्यातील कोथळी येथे. कोथळी येथे एक 8-10 दिवसाखाली बँकेकडून असा प्रकार घडलेला आहे की बँक ऑफ महाराष्ट्र ज्यांनी ग्राहकांना घर तारण घेऊन कर्ज दिलेलं होतं, त्या कर्जाची सक्तीची वसुली आणि चुकीच्या पद्धतीने वसुली केलेला प्रकार त्या कोथळी गावातून कोथळी ग्रामस्थांनी काही आरोप केलेला आहे. आणि त्या आरोपाबाबत आपण जे ग्रस्त आहेत, ज्यांचं घर बँकेने सील केलेलं आहे, ते ग्रस्त नीलकंठ बाबुराव कोटरगे यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय झालं नेमकं प्रकार की असं तुमचं घर सील करावं लागलं बँकेला?
बँकेवर दुसऱ्या प्लॉटचं तारण असताना, बोजा असताना चुकीचा घरावर, माझ्या घरावर ताबा केलेला आहे ते. आणि त्यांच्या नोटीसवर बी असं आहे, त्यांनी स्वतः नोटीसवरच उल्लेख करून सांगितलंय गट नंबर काय आहे, स्क्वेअर फीट कुठे आहे, ते त्यांच्याच नोटीसवरच आहे. आणि हा नोटीस हे घर नाही, हे घर काय आहे म्हणतात नाही, हे घर आहे म्हणून, हे घर माझं आहे, ते माझं होतं, माझं भाऊचं घर आहे, ते घरावर तारण आहे, भाऊ कर्ज उचललेला आहे, माझा तिच्याविषयी काय संबंध नाही. मग विशेष करून माझं 8 वर 2007 पासून CC SBI अकाउंटचं हे माझं बोजा आहे. बोजा असताना ते ह्या बँकेने 2015ला परत ह्याच बोजा असताना त्या बँकेवर कर्ज कसं देऊ शकते त्यांना? तर दिलं नाही, तर 14 मध्ये घेतलेलं आहे ते कर्ज आहे.
आता तुमचं घर कधी सील केलं हे?
मी मला 12 तारखेला,
12 जूनला.
जूनला, एक 10-15 दिवस झाले.
हा. आता कुटुंब तुमचं कुठं आहे आता सध्या?
मी आता बेघर झालो, मी सध्या बाहेर आहे सर.
हा.
मग तू 2 लेकरं आहेत घरची.
मग तुम्ही बँकेला वगैरे हे कळवलं का बाबा हे घर
कळालं, त्यांनी म्हणले ना तुमचं ते फोटो आहे, हे आहे, हेच घर आहे, तेच घर आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, म्हणजे फोटो हे घरात दाखवला असं म्हणायचं त्यांना.
त्यांचं म्हणणं आहे.
हा.
मला तरी फोटो, मी फोटोमध्ये नाही, कुठे साक्षीदार नाही किंवा त्यांचा सपोर्टिंग म्हणून सही असं काय विशेष नाही, मला हे माहितीच नाही.
हम्म.
आणि मला न इंटिमेशन देता अचानकच घरला आले, अचानक येऊन सगळ्याला बाहेर केले. पोलीस 2 पोलीस आणले होते, तर तलाठी, गिरदावर, मंडळ अधिकारी ह्यांनी सगळं येऊन आम्हाला जबरदस्तीने बाहेर काढले.
हा.
पोलीस प्रोटेक्शन काढून सील करून गेले ते.
आता तुम्ही पुढे न्याय मागण्यासाठी कुठं धाव घेतलं का?
म्हणून माझं संबंधित शासकीय ह्याच्यावर 2-3 जागात अर्ज दिलेला आहे, न्याय मागितला आहे. मी सध्या बेघर आहे, बाहेर आहे, 2 वर्षाच लेकरू आहे, आई आहे आजारी, सध्या मला राहायला गरज, सध्या बेघर आहे बाहेर.
ठीक आहे. हे पहा, आपण काही कागदपत्रे आपल्या हातामध्ये आहेत. सर्वे नंबर 628, 628 वर नीलकंठ बाबुराव कोटरगे यांचं म्हणजे एकूण क्षेत्रफळ जागेचा जो क्षेत्रफळ आहे 5600 चौरस फूट क्षेत्रफळ आहे आणि या जागेवर already State Bank of Hyderabad म्हणजे ज्याला SBI मध्ये कन्वर्ट झालं, SBI बँकेचं CC अकाउंटवर हे तारण पण ठेवले आलेलं आहे घर. त्याचबरोबर सर्वे नंबर 629 कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांनी कर्ज घेतलेला आहे आणि तो सर्वे नंबर 629 तो बाजूला आहे, ते पण आपण जागा पाहूया. आणि बँकेने जे नोटीस दिलेलं आहे, बँकेने नोटीस पाठवलेलं आहे कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांना आणि त्यामध्ये नमूद सर्वे नंबर आहे तो आहे 629 सर्वे नंबर आणि ह्याची जागा दाखवलेली आहे 4800 चौरस फूट. म्हणजे 629 ची जी जागा आहे ती आहे 4800 चौरस फूट आणि 628 ची जी जागा आहे ती आहे 5600 चौरस फूट. म्हणजे मुळात नोटीस यांनी पाठवलेला आहे कल्लेश्वर बाबूराव कोटरगे, मुळात ती जागा ही नाही, ती जागा दुसरीकडे आहे. हे बँकेला सांगून बँकेने नीलकंठ बाबूराव कोटरगे यांच्या जागेला सील लावलेला आहे आणि 12 जून पासून आज नीलकंठ कोटरगे यांचं घर किंवा त्यांची लहान मुलं जे शाळेला जाणारे लहान मुलं आहेत ते बेघर झालेले आहेत आणि ते विविध संबंधित विभागाला न्याय मागण्यासाठी धाव घेतलेला आहे. या संदर्भात आपण बँकेशी बातचीत करूया व त्याचबरोबर सर्वे नंबर 629 जो नोटीस जो आलेला आहे कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांच्या नावाने जो नोटीस आहे, जो कर्जाची रक्कम आहे, जो जागेचं क्षेत्रफळ आहे, हे जागा पण आपण पाहूया. सर्वे नंबर 629 ची 4800 चौरस फुटाची जागा ही आहे जे बँक ऑफ महाराष्ट्राला त्यांनी तारण दिलेलं आहे आणि हे जागा या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र सील करण्याऐवजी त्यांनी सर्वे नंबर 628 5600 चौरस फूट असलेल्या जागेवर सील केलेलं आहे. असं म्हणणे ज्या कर्जदाराने कर्ज घेतलेला आहे किंवा ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, जे नीलकंठ बाबूराव कोटरगे यांनी कर्मदंडशी बोलताना सांगितलं. त्याचबरोबर या संदर्भात जे आपण तिन्ही डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवलं, तिन्हीचं रिव्हिजन नक्कल दाखवलं, सर्वे नंबर 628, सर्वे नंबर 629, मुळात सर्वे नंबर 629 कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांच्या नावाने, नोटीस पण त्यांच्याच नावाने आहे. त्याची जागा 4800 स्क्वेअर फूट आहे, यामध्ये नमूद 4800 स्क्वेअर फूट आहे व नोटीस कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांना पाठवण्यात आलेला आहे. सर्वे नंबर 628 नीलकंठ बाबूराव कोटरगे, क्षेत्रफळ आहे 5600 फूट, तर 628 629 म्हणजे कल्लेश्वर यांना नोटीस पाठवून 628 सर्वे नंबर म्हणजे नीलकंठ बाबूराव कोटरगे यांच्या घराला सील मारण्यात आलेला आहे आणि हे बँकेनं सक्तीची वसुली आणि चुकीच्या पद्धतीने सील मारलेला आहे असं मत न्याय मागणाऱ्या व्यक्ती नीलकंठ कोटरगे यांनी मांडलेला आहे. याचबरोबर आपण या संदर्भात बँकेशी चर्चा करूया आणि जे काय आहे सोक्ष मोक्ष ते स्पॉट पंचनाम्याच्या माध्यमातून आपण KARMDANDच्या माध्यमातून मांडूया. कोथळी येथील सील केलेल्या घरासंदर्भात आम्ही बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या व्यवस्थापकाशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु बँक ऑफ महाराष्ट्राच्या व्यवस्थापकाने आम्हाला उत्तर दिलेलं नाही. त्याचबरोबर आम्ही लीगल ॲडवायझर, बँक ऑफ महाराष्ट्राचे लीगल ॲडवायझर यांच्याशी बातचीत केलं. आम्ही त्यांच्याशी काही प्रश्न केलं की सर्वे नंबर 628 आणि सर्वे नंबर 629, मुळात तुम्ही नोटीस इश्यू केलेला आहे सर्वे नंबर 629 ला आणि घर सील करताय तुम्ही 628चा. हा प्रश्नाचे उत्तर त्यांच्या लीगल ॲडवायझरनी दिलेलं नाही आणि उलट ते म्हणतात तुम्ही कोर्ट आहात का, तुम्हाला का आम्ही उत्तर देऊ, तुम्हाला का आम्ही डॉक्युमेंटरी देऊ, अशी मुजुरी भाषा बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येत आहे. व याचबरोबर बँकेमध्ये अनेक नियमावली लावली जातात, अनेक मोठमोठे लिस्ट लावले जातात की तुम्ही तक्रार केली की तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही आरेराव भाषा केलं, व्हिडिओ शूटिंग केलं की तुमच्यावर गुन्हे दाखल करू. परंतु एखाद्या बँकेतून जर चुकीचं काम होत असेल, बँक कर्मचाऱ्याकडून जर चुकीचं काम होत असेल, त्यांच्यासाठी कायदा अस्तित्वात नाही का, हा प्रश्न KARMDANDचा आहे. आता मुळात आम्ही कोथळी येथे जो संपर्क साधला, एखादी जागा जेव्हा निदर्शनास आणायची असते त्या जागेला एक कोड असतो किंवा सर्वे नंबर असतो 628, 629. आता या ठिकाणी नोटीस इश्यू झालेला आहे 629 ला. 629चा मालक आहे कल्लेश्वर बाबूराव पट्टरगे आणि कारवाई झालेली आहे 628 वर आणि 628चा मालक आहे नीलकंठ बाबूराव कोटरगे. तर या संबंधित नीलकंठ बाबूराव कोटरगे व कल्लेश्वर बाबूराव कोटरगे यांनीही संबंधित विभागात तहसीलदार, जिल्हाधिकारी व त्याचबरोबर न्यायालयात धाव घेतलेली आहे. त्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा व त्याचबरोबर त्यांनी तहसीलदार साहेबांकडे काही नकल मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे, ते नकल त्यांना अद्याप प्राप्त झालेली नाही. म्हणजे एकंदरीत एखादा शेतकरी कुटुंब हे पूर्णपणे संकटात आलेला आहे की ज्यांना जे न्यायप्रविष्ट विषय आहे, बँकेतूनही तहसीलदाराला पत्र लिहून बँकेचे जे तहसीलदाराचे जे कर्मचारी आले होते, महसूल कर्मचारी, त्यांनी जो अहवाल सादर केलेला आहे त्या अहवालामध्ये फक्त बँकेच्या कागदपत्राच्या आधारे आम्ही हे घर सील केले असा अहवाल त्यांनी दिलेला आहे. यामध्ये त्या जागेचा नंबर सुद्धा नमूद नाही आहे.
तर एकंदरीत कुठेतरी हे बँकेची सक्तीची वसुली हा बाब वेगळा, कर्ज घेतलेला आहे, वसुली करणं हा मान्य आहे, परंतु कुठेतरी चुकीची कारवाई होते का असे प्रश्न निर्माण होतोय. आता संबंधितांनी जे तक्रार कर्मदंडकडे मांडलेला आहे त्याच पार्श्वभूमीवर आम्ही बँकेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु बँकेने आपले मत मांडण्यास नकार दिला. याचबरोबर जे लीगल ॲडवायझरशी चर्चा झालेला आहे तेही रेकॉर्डिंग आम्ही कर्मदंडच्या माध्यमातून व्हायरल करत आहोत. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
हॅलो.
हा, बोला साहेब.
हा सर, मी पत्रकार रामलिंग पुराणे बोलतोय.
कोणत्या ह्याच्या साहेब तुम्ही?
KARMDAND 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 मराठीवर.
हा, बोला. हा हा, बोला.
तुम्ही 12 जूनला एक कोथळी ते कोट्टरगे, कल्लेश्वर कोट्टरगे यांचं घर सील केलेलं आहे.
हा, बरोबर.
तुमचं नोटीस पण आम्हाला मिळालं, ते कल्लेश्वर कोट्टरगे यांच्या नावाने सर्वे नंबर 629 आणि क्षेत्रफळ आहे 4800.
बरोबर. हा, बरोबर.
मग मुळात तुम्ही घर सील करताना 628 वर सील केलंय, सर्वे नंबर 628 वर.
हो का?
हा, याचं मला थोडं त्याचं क्लेरिफिकेशन पाहिजे, काय नेमकं?
628 वर आम्ही सील बिल केलेलं आहे.
हा.
मंडळ अधिकारी, तलाठी उपस्थित होते त्या दिवशी आणि ते सगळं आयडेंटिफाय करून आमचे व्हॅल्युएशन रिपोर्ट होता आणि आमच्याकडे मॉर्गेज आहे, रजिस्टर मॉर्गेज केले, गहाणखत करून दिलेलं आहे त्यांनी.
हा. हा. हा.
आणि त्या प्रॉपर्टीवर जवळ
गहाणखत कोणत्या सर्वे नंबर केलेला आहे सर तुमच्याकडे?
त्याच जे आम्ही घेतले ना त्याच प्रॉपर्टीच आहे.
मग तुम्ही जे नोटीस दिलंय, तुम्ही जे आता एखादी जागा डिटेक्ट कसं करायचं सर, त्याला काय असतंय, सर्वे नंबर असतंय एखादी जागा.
हा,
किंवा आता तुमचं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, मुरुमची ब्रँच आहे, मुरुमच्या ब्रँचला एखादा कोड दिलाय का नाही तुम्ही दिलंय डिटेक्ट करायला किंवा हे कोड मुरुमचा आहे, तसं एखादी जागा डिटेक्ट करायला त्याला कोड असतंय का नाही असतंय सर्वे नंबर?
पण हे सगळं हा हा बरोबर. हा हा. मला सांगा, कर्ज घेताना त्यांनी ती प्रॉपर्टी दिली आहे, व्हॅल्युएशन रिपोर्ट आहे आमच्याकडे, व्हॅल्युएशन रिपोर्टला ती प्रॉपर्टीचे फोटो आहे, ती त्याचा उतारा आहे, सगळं आहे.
मग
मग आम्ही ते प्रॉपर्टी जप्त करणार ना.
विषय फोटोच मग ते पेपर आम्हाला दाखवा ना, ते पेपर जर असतील तुमच्याकडे ते पण दाखवायला तयार नाहीत मॅडम.
हा, आणि हा, ते आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही ना. तुम्हाला का दाखवायचं?
हा,
तुम्ही कोर्ट आहे का?
कोर्ट म्हणजे
तुम्ही कोर्ट आहे का?
नाही, आम्हाला फक्त एवढं, आम्हाला काय म्हणायचं, कोर्ट नाही.
नाही, आम्ही नाही दाखवत, आम्ही नाही दाखवत साहेब, नाही दाखवत साहेब.
हा हा, नाही पण आम्हाला याचं तुम्ही जे लेटर दिलंय सर, तुम्ही जे पत्र दिलंय, ऐका, तुम्ही जे नोटीस दिलेलं आहे 629 कल्लेश्वर कोटरगे यांना नोटीस दिलंय, बरोबर?
आम्ही कोर्टाला दाखवू, महत्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत ते. नाही नाही. हा, कल्लेश्वर कोटरगीने ते बँकेकडे तारण दिलं नाही ना घर.
बरोबर आहे, परंतु मुळात जो घर सील केलेला आहे ते तुम्ही 628 केलेला आहे, त्याची जी जागा आहे 5600 स्क्वेअर फूट आहे.
हा, नाही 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 नाही, 628 नाही, जे घर केले ना ते व्हॅल्युएशन रिपोर्ट मध्ये त्याचे फोटो आहे, ती त्याचे उतार आहेत.
हा, तुमच्या नोटीसमध्ये किती दाखवलंय सर? तुमच्या नोटीसमध्ये किती जागा दाखवले सर?
हा, ते तिथं आहे सगळं. तुम्ही काय काम करा, ऐका ऐका ऐका, ऐका, तुम्ही सोलापूरला या झोनल ऑफिसला, आपण बसून सविस्तर तुमचे जेवढे प्रश्न आहेत ना तेवढे सगळे उत्तर देतो.
ते तुमच्या नोटीसच माझ्या हातात आहे. मग इथून आम्हाला स्टेटमेंट मिळणार नाही का बँकेतून?
नाही नाही, तुम्ही झोनल ऑफिसला या. हा?
बर, ठीक आहे, चालेल सर.
हो.
धन्यवाद.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.